नमस्कार मंडळी.
इथे एक मला आंबाडीचं झाड दिसलं मंडळी. आंबाडीसारखंच आहे, असंच राहते आंबाडी. त्याला फुलपा किती भारी आहे.
जास्वंदाचं आहे बाप्पा ते फुल.
जास्वंदाचं नाही रे, जास्वंदाला ह्या असे गोंडे येते का?
काय नाही दादा.
ह्या असे गोंडे नाही येत. तर बघा हे फुल किती भारी आहे. I love it.
पाणी पा किती आहे वड्याने.
तर आता आहे आम्ही नानाच्या घरी आणि इथून जायचं आहे आम्हाला शिर्डीला.
तर निघलो पा आम्ही
शिर्डीला.
शिर्डीला जायला.
शिर्डी साईबाबाला.
हा, तर पहिलं आम्ही श्रीरामपूरला जाणार आहे.
समू कुठं चालली तू?
फिरायला चालली, फिरायला चालली समू. हा हा, बोल ना, बोल बोल.
समू कुठे चालली तू? आ?
हसू येत लई, लय हसू येत. झोप झाली आता. हा, हस ना.
तिथं आलो आपण.
हो, काय होत?
तर नाना भाऊच्या इथून आम्ही आलो श्रीरामपूरला. भाऊसाहेब रणशूर म्हणून जे मित्र आहे आमचे, त्यांच्या इथं आपण कंदुरीला आलो होतो. आज पण परत त्यांच्या इथंच आलो. आपल्याला त्यांच्याकडून मूळव्याधचं औषध घ्यायचं आहे, पण आपल्याला काही आज औषध भेटलं नाही, कारण त्यांच्या मागं हा कार्यक्रम वगैरे होता आणि घरी लोक चालूच आहे औषध न्यायला, त्याच्यामुळं आपल्याला उद्या देणार आहे ते.
अय, मला ओळखण झाली काय?
लय लवकर ओळख विसरती का लगेच ओळख विसरते आहे ना, रोज रोज तिचा चेहरा दाखवायला पाहिजे.
हा.
बरोबर ओळखलं.
आताही संग ओळख झाली तिची.
हा, मस्त गप्पा मारी ती. का ग, काय होत? गप्पा मारी ती तू. हा, लई बोलूशी वाटत आहे तिला. तू पाहिली का? हा हा.
समूह असे नाही करू. बापरे,
<laughs>
मोकळं खेळू राहिली.
तर समूपा इथं किती मस्त खेळू राहिली. तर आता श्रीरामपूरमध्ये आम्ही भाऊसाहेब रणशूर दादाच्या घरी तिथून निघलो पहा आता, आणि आता चाललो आम्ही आता शिर्डीला. शिर्डीहून आम्ही परत येणार आहे नानाभाऊच्या घरी आणि इथं उद्या येणार आहे. आपल्याला इथं औषध भेटलं नाही तर उद्या नेऊ आता औषध.
हे बघा, आम्ही चाललो होतो तर आम्हाला आता या रेल्वे पटरी पलीकडे जायचंय. ते बघा किती मस्त रेल्वे, तुम्हाला पुढे गेल्यावरती दिसेल. आता हे झाडामुळे दिसत नाहीये. झाडच आहे बेटा सगळे. हा, झाडच आहे इथून. हो ना, झाडाचे. हे बघा, समोरच चाला ना, समोरून ते गेट वर दिसन. मी आज उभी रेल्वेत बसेल नाही सोनुष बाप्पा. मी बसलेलोय. खरंच बसेल नाही तू?
मी पण नाही बसलेले आहो.
मी बी बसेल नाही अजून. का एकदा गेलतो तर उभा उभ्याच गेलतो, जागा नव्हती त्यांना,
अ पप्पा, आपण दोघं जाईल नाही का एकदा?
जागा नव्हती ना उभं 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 होतो ना.
हा, बसून तुम्ही उभं होते.
अहो, उभे कवाय ना, पण गेले होते तुम्ही.
मग
मी बसेल बुवा, पण टीशी लय बोलला होता मला.
हा.
का करू राहिली समू तू?
मी बी त्याचा व्हिडिओ करणार आहे.
का करू राहिली? जीप आतमध्ये घे जीप.
आपला नंबर टाकायला वर आलं का त्याचा?
आ काय हे बघा मंडळी, आम्ही चाललो तर शिर्डीला, मधामधातच आमची गाडी बंद झाली. तर आता ही समोरची गाडी आहे, हिला एक दोरी बांधून आमची गाडी आता घेऊन जाणे गॅरेजला. तर बघत राहा पुढं. तर हे बघा, आमची गाडी चालू नाही होऊ राहिली. तर आता आम्ही सगळे ते समोरच्या गाडीत बसणार आहे आणि आमची गाडी आता अशी ओढून घेऊन जाणे. मग कसा आहे प्रवास आता?
मग आता गाडीनं परेशानी केली.
या गाडीतून तर डायरेक्ट त्या गाडीमध्ये आता. चला, हे बसले बघा गाडीमध्ये.
समू उठली.
आणि हे बघा, या दोरीनं असं बांधून घेतलेलं आहे गाडीनं. तर चला.
ही उठली ना, हिला दाखव.
समू समू समू, पहिल्यांदा दुसऱ्या गाडीत बसली समू.
नाही नाही, ही गाडी चांगली. पहिल्यांदाच बसली.
हा.
नाही तर तिच्या पप्पाच्याच गाडीत बसून जाती बड्या, पप्पाच्या गाडीत बसून जाती बड्या.
आ बाई. तर चला
नाही नाही, काही नाही, गाडी चालू आहे, ते काही नाही.
चला चला, चालतं कोणला बी यायला चालतं. तर पप्पा त्या गाडीत बसलेले आहे बघा, पप्पा ती गाडी चालवल.
त्यांनी मदत केली, त्या दादानी मदत केली असताना.
या दादांनी आणि या बाबांनी मदत केली आम्हाला ती गाडी चालू करायला. सगळे इथं बसलेले आता
हा.
पप्पा
आणि पप्पाची गाडी अशी बघा ओढून घे.
12 किलोमीटर. गाडी बंद पडली खंडोबाच्या वाकडेमध्ये, तिला ओढून चालवलाय आता राहत्यापर्यंत.
हा, या गावामध्ये फोर व्हीलरचं गॅरेजच नाहीये.
या गाडीने त्या गाडीला ओढून चालवलं. हा, म्हणून राहत्याला जायचंय आणि तिथं गॅरेज आहे, तिथं गाडी रिपेअर करायची आणि मग आम्ही पुढच्या रूटला जाणार आहे.
आता पुढचं एक गाव आहे, तिथे जायचं, तिथे एक गॅरेज आहे. हा हा, मग शिर्डीला जाणं आहे, मग मला जाणे वॉटर पार्क मध्ये.
हा हा. समू किती मस्त बसतीये.
समू, कोणत्या गाडीत बसली तू?
हा,
आ
हसली ती. हा, मस्त.
तर चला पुढे काय काय होतं सांगतो मी तुम्हाला. आता आम्ही थांबलो काहून की हे बा इथं ही ना ही दोरी त्याच्यामध्ये गुंतलेली होती, मग त्यांनी ती परत त्याला गाठ मारून घेतली.
तुटायला आली.
तर आम्ही तिथे चाललो ना त्या गावाला, त्या गावापासून शिर्डी फक्त 5 किलोमीटर आहे. म्हणजे आपण शिर्डीला चाललोय इथं बसून आता.
राहता ते शिर्डी 5 किलोमीटर अंतर.
हा,
पण खूप परेशानी हो राहिली.
हा, समू बघा किती मोठे मोठे डोळे करून पोहू राहिली.
परेशानी आपली नाही, समू परेशानी आपली, आपलं काय बसून राहणे नुसतं इथं.
पप्पाची रे.
हो ना. तर हे बघा आपण कुठं आलो आता, तर इथे एक गॅरेज आहे, तिथे जायचंय आम्हाला.
राहत्याला. हम्म.
समू रडली नाही. आता आम्ही तेव्हापासून गाडीत बसलेलो का तेव्हापासून बिलकुल रडली नाही कधी.
हा
ती सिच्युएशन सांभाळून गेली.
हा सिच्युएशन हा ना.
हा.
हा समू, तर हे बघा आम्ही आलेलो आता.
राहत्यामध्ये
हा, पण गावाचं नावच घेतलं जात नाही.
राहता.
राहता.
राहता राहता.
हा.
तर हे बघा मंडळी, आम्ही आलेलो आता गॅरेज मध्ये.
इकडे गॅरेज आहे. हा गाडी चालू झाली. तर बघा मंडळी, आम्ही आलेलो आहे गॅरेजमध्ये. हे गॅरेज आता आम्ही राहत आहे नावाच्या गावामध्ये, राहत नावाचं गाव आहे. आणि इथूनच या रस्त्यानी समोर आपण 5 किलोमीटर गेलो तर आपण पोहोचू शिर्डीला, म्हणजे शिर्डी रोड आहे हा. तर आपण इथून गाडी रिपेअर करून घेऊ, बघू गाडी आज रिपेअर होती का. तर बघत राहा व्हिडिओ. बघा आता यांनी गाडी आतमध्ये घेतलेली आहे, तर ते बघताय काय प्रॉब्लेम झालेला आहे गाडीचा. आणि मम्मीला आणि त्यांना एक जागा आहे आतमध्ये बसण्याकरता, तिथे बसताय मम्मी आणि मामी. तर इथं बसताय मम्मी आणि ते. बसा इथं हा, गाडी नीट हो सर.
बसतो ना भाऊ.
हा हा. तर यो समोसा दुपट्टा तिला खाली झोपू घालायला वाटलं असतं मम्मी. तू आता मम्मीकडे देतो, मम्मी तिला झोपू बी घालते खाली. ती टाक वाटलं असतील दुपट्ट्यावरती, नाही ना समू आ बाई. तर बघू आपण तिकडे आता काय करताय, तर काय प्रॉब्लेम होती ते बघू एकदा.
गाडी गरम होऊ नये म्हणून आपण गाडीमध्ये जे पाणी आणि कूलंट वॉटर टाकतो त्याचा पाईप आपला खराब झालेला आहे, त्याच्यामुळं गाडी गरम होऊन बंद पडली होती आपली.
तर गाडी खराब झाली, यांच्या गॅरेजवर आणली. जरा बघा तिला काय झालं तर. काय करता आता सगळ्यात.
हे मोठे डॉक्टर आहे बरं का गाडीचे, सगळ्यात मोठे डॉक्टर आहे गाडीचे.
हा,
त्याच्यामुळे आम्ही यांना घेऊन आलो, ती गाडी यांच्याकडे घेऊन आलो.
तर सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या नाही होत, बरोबर आहे की नाही? जशी परिस्थिती असलं तसं साजरं होणं पडतं. तर ते आपले व्हिडिओ पाहते, धन्यवाद तुमचे ओळखलं त्याबद्दल. राहत्यामध्ये आम्ही आता.
लय जोरात असते समू तू. बापरे, रडायच्या मागं दिसते समूह आता.
तिला झटका दिला की केलं ना, वा, वा, मम्मी डबल एकदा. हा वा ऐ. उई.
बस बस बस, ले नको रडू.
बस झालं बाई, बस झालं, इतकं नको हसू.
बस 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 बस
हा इतकं नको हसू तू. ऐ. ऐ.
बस बस.
चल बस.
ही आरोही बघा आमच्या रील बघते. काय नाव आहे बाळा तुझं पूर्ण? हा, तिची मम्मी जे आहे तर आपले यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघते. तर ती भावासोबत आली आता की मला बी त्यांना भेटायचं. तर खूप खूप धन्यवाद बाळा तुझे. हो, खूप खूप अभ्यास कर, खूप खूप मोठी होय. हा, व्हिडिओ फक्त एखादी पाहणार, अभ्यास कर. जीवनात अभ्यास लय महत्वाचा आहे, बरोबर आहे की नाही? Thank you.
चला, धन्यवाद.
तर निघलं बघा आम्ही आता. आता वाजले वाटतं 5:30. तर चला.
तर आता जरा बोर झालं तर म्हणलं चला काहीतरी नाश्ता पाणी करू, फ्रेश होऊ.
तर इथं फक्त 7 रुपयाला वडापाव आहे. शिर्डी आहे ना, शिर्डी लागली ना, राहता ते शिर्डीच्या मध्ये आम्ही आता.
हा, शिर्डी शिर्डी. हो,
7 रुपयाला वडापाव आहे. पण हे पा, हे इकडे घुसले मंचुरियन चायनीज खायला.
चायनीज
पण मग फेवरेट वडापाव आहे नाना भाऊ.
वडापाव वडापाव.
चला
चल.
तर आम्ही 4-4 वडापाव खाल्ली आणि पोट भरलं 4 वडापावमध्ये. 60 रुपयामध्ये दोघाचं पोटभर खाणं झालं. तर सगळ्यात स्वस्त आणि लय भारी लागली चवीला. आम्ही वडापाव खाल्ले आणि इकडं नानी, सोनूची मम्मी, सोन्या पहा.
काय आयटम आहे हा?
Spring potato.
अच्छा, वडापाव आणि स्प्रिंग पोटॅटो. आणखी काय काय खाल्लं?
2 मंचुरियन.
ओके, चांगलं होतं का मंचुरियन? तर आलो पहा आम्ही शिर्डीमध्ये. ओ नाना नानी, काय विचार चालू आहे दोघायचा?
ती म्हणते आपला का म्हणून व्हिडिओ केला नाही.
करायला पाहिजे होता ना तुम्ही, बरोबर आहे की नाही?
आपल्या आपल्या फॉलोअर मैत्रिणीला कळायला पाहिजे ना आपण कुठं कुठं जातो, कुठं कुठं नाही म्हणून.
हा.
हा,
तर शिर्डीमध्ये मंदिराच्या समोरच पार्किंग आहे, तिथं आम्ही गाडी पार्क केली आणि आता चाललो पहा मंदिरामध्ये. शिर्डीमध्ये हे छोटंसं गार्डन आहे पहा, तिथं साईबाबाची मूर्ती वगैरे, झाडं वगैरे लय भारी आहे. इथं लय लोक फोटो काढते. तर आम्ही आता दर्शन झाल्यावर काढू फोटो. काही चांगले येणार नाही कारण अंधारात काही चांगले येत नाही, तरी बी आता दर्शन झाल्यावर काढू. भारी आहे पहा मस्त. तर इथं कोणी कोणी फोटो काढलेले नक्की कमेंटमध्ये सांगा. मोबाईलमध्ये अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं इथं मोबाईल लॉकरमध्ये आता आम्ही मोबाईल जप्त करणार आहे. तर आता भेटू दर्शन करून आल्यावर. तर आम्ही मुखदर्शनच घेतलं आणि झालं आमचं दर्शन 15 ते 20 मिनिटात.
आता आम्ही परत एका पाहुण्याची जाणं कॅन्सल झालं का जाणं?
जा नाही.
तर एका पाहुण्याची इथं जायचं आहे आणि तिथून परत नाना भाऊची इथं चाललो आम्ही.
शिर्डीतून आम्ही आलो पहा नाना भाऊच्या साडूच्या घरी. ते पाहुणे शिर्डी साई संस्थानमध्ये ड्युटीला आहे. तर त्यांनी शाल, श्रीफळ आणि ही छान अशी साईबाबांची प्रतिमा भेट दिली. त्यांचा स्वभाव खूप छान होता. आमचा दिवसभराचा थकवा त्यांच्यासोबत गप्पा मारल्यानंतर निघून गेला. हे नाना भाऊ यांच्या साडूंचे वडील आणि दुसरे पाहुणे आहेत आणखी. तर त्यांनी आमच्या दोघांचे बी शाल श्रीफळ देऊन स्वागत केले, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे. त्यांच्या घरातील सगळेजण आपले व्हिडिओ पाहतात आणि त्या ज्या ताई आहेत नाना भाऊ यांच्या मेवणी आहे ना ग सोनूची मम्मी, तर त्या पण आपले यूट्यूबचे व्हिडिओ पाहतात. त्यांनी सोनूच्या मम्मीला, नानीला साडी दिली भेट म्हणून आणि समूला पण 500 रुपये कपड्यासाठी दिले. आणि त्यांनी संध्याकाळी जेवून जायचा आग्रह पण केला, पण काय झालं की नानाभाऊच्या इथं स्वयंपाक बनलेला होता आणि जास्त वेळ आम्हाला थांबता नाही आलं, कारण समू संध्याकाळच्या टायमाला लय रडते, तर मग ती जास्त बोर करायला लागली होती, त्याच्यामुळं मग आम्ही तिथून निघलो. तर बघू शकता किती छान आणि मोठी फॅमिली आहे त्यांची. आम्ही फोटो वगैरे काढले त्यांच्यासोबत, एक रील पण काढली, ती पण सोनूच्या मम्मीच्या चॅनलवर आपण टाकू लवकरच. आम्ही नानाभाऊच्या आता बऱ्याच पाहुण्या रावळ्यात गेलो, तर त्यांच्या सगळ्या पाहुण्यांचा स्वभाव खूप छान आहे. तर तिथून मग गेलो आम्ही नानाभाऊच्या घरी. आणि आता व्हिडिओ खूप मोठा झाला म्हणून आता या ठिकाणी आपण थांबू. चला, धन्यवाद, बाय.